चला आता सकाळचा आपला स्वस्त आणि पौष्टिक असा नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी मी कोणकोणते आणि किती किती साहित्य घेतले आणि कशा पद्धतीनं आपण ही रेसिपी बनवली आहे. रेसिपी बनवायला सुरू करूया. गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये चार टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल कडलेलं आहे. मोहरी अर्धा चमचा घालायचा, जिरे अर्धा चमचा घालायचे आहे, कढीपत्ता घालायचा आहे थोडा आणि इथे हिरव्या मिरच्या चार चिरून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये घालायच्या आहेत. त्या चांगल्या हलवायच्या आणि दोन कांदे मोठे असे दोन कांदे चिरून घेतलेत बारीक, तेही तेलामध्ये घालून भाजायचे आहेत. आता कांदा आपला भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये एक पाववाटीला पण कमी असे भाजलेले शेंगदाणे घालून ते चांगलं हलवायचं. नंतर फुटाण्याची डाळ तीन टीस्पून एवढी घेतलेली आहे, तीही त्यात घालून चांगली हलवायची आणि डाळ आणि शेंगदाणे चांगले दोन मिनटं परतायचे आहेत. ते कांदा, शेंगदाणे, डाळे, कढीपत्ता, मिरच्या हे सगळ्या दोन मिनटं परतून झालेल्या आहेत. यामध्ये हिंग घालायचा आहे थोडासा आणि मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चांगलं हलवायचं आणि ते हलवल्यानंतर दोन भाकरीचा बारीक चुरा करून घेतलेला आहे, तो सगळा चुरा या कांद्यामध्ये घालायचा आहे आणि एकसारखं सगळं हलवून घ्यायचं आहे. आणि ते हलवल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालूनही ते चांगलं हलवायचं, सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. आणि ते हलवल्यानंतर त्यामध्ये एक पाव वाटी ताक घेतलेला आहे, अर्धी वाटी त्यातला आधी घालायचं आहे आणि हलवायचं. एक मिनिटभर चांगलं हलवायचं. हे हलवलं तसं असं कोरडं होतं. परत ते कोरडं झालं, परत राहिलेलं ताक आहे ते यामध्ये घालायचं. राहिलेलं अर्धी वाटी ताक आहे ते सगळं यामध्ये घालायचं. परत चांगलं ते हलवायचं आहे.
चांगलं हलवल्यानंतर ह्याला झाकण ठेवून चांगल्या दोन वाफा आणायच्या आहेत. झाकण ठेवायचं आणि त्याला वाफा आणायचे. दोन वाफा आपण आणलेल्या आहेत. मऊसूत असा भाकरीचा काला तयार झालेला आहे. खायलाही पौष्टिक आहे. सकाळी नाश्त्याला पोटभरीचा नाश्ता आहे. आता याच्यावर थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालूनही चांगलं हलवायचं. ताकामुळे ह्याला चव अगदी छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आता भाकरीचा काला आपला तयार झालेला आहे. एकदम स्वस्त आणि पौष्टिक असा हा पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण इथून पुढे जे नवीन मी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्या तुमच्यापर्यंत आधी पोचेल. चला पुन्हा भेटू गीताज रेसिपीच्या पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.